नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीत यात्रेत पाळण्यात बसण्याच्या कारणावरून दोन गटात मारामारी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे श्री अंबाबाई यात्रेत आदित्य मलगोंडा जामकर, वय वर्ष बावीस, राहणार पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले व त्यांचा भाऊ सुमित जामकर, ऋतिक गायकवाड व त्यांच्या आत्याचा नातू असे रात्री साडे अकरा वाजता सर्वजण यात्रेतील पाळण्यामध्ये बसायला गेले होते. त्यांना पाळण्यामधून ओढून बाहेर काढले गेले. त्यावेळी आदित्य मलगोंडा जामकर यांचे मामा जाब विचारण्यासाठी गेले असता महादेव भिसूकर्मा, शुभम घोरपडे, आदित्य धोंगडे, मोईन मुल्ला, तोहित पिंजारे, शिवराज गजरे, प्रतीक माने, अविनाश काटकर सर्वजण राहणार हुपरी यांनी बेल्ट, दगड आणि काठीने मारहाण करून त्यांना जखमी केले, अशी फिर्याद आदित्य मलगोंडा जामकर यांनी हुपरी पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे व भोई करत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.